नमस्कार. ऐश्वर्या खूपच घाबरलेली असते. सारंगची बॉडी घरात आल्यामुळे सगळ्यांना धक्काच बसलेला असतो. सगळे रणदिवे या नाटकामध्ये सामील झालेले असतात. त्यामुळे ऐश्वर्या चांगलीच बावचळलेली असते. ऐश्वर्याला काय करावं तेच कळत नसतं. इकडे आपल्याला असं पाहायला मिळतं, ऐश्वर्या रूममध्ये असताना तिला सारंग घाबरवतो, तेव्हा मात्र ऐश्वर्या किंचाळत येते. त्यावेळेला लगेच सुमित्रा मोठ्याने बोलते, ऐश्वर्या ऐश्वर्या काय झालं? तेव्हा लगेच ऐश्वर्या म्हणते, आई आई खूपच भयानक गोष्ट घडली. आई सारंग, सारंगचं भूत आलंय भूत. तेव्हा लगेच जानकी बोलते, ऐश्वर्या अगं असं का वागतेस, का असं करतेस तू? सारंग भाऊजींना तू विसरली नाहीच, मान्य आहे मला. सारंग भाऊजी आता आपल्या आयुष्यात नाही आहेत, पण तू त्यातून बाहेर पड. ऐश्वर्या असं करू नकोस, प्लीज ऐश्वर्या प्लीज. तेव्हा लगेच ऐश्वर्या म्हणते, पुरे, उगाच काहीही बोलू नकोस जानकी, उगाच कशाला काहीही बोलतेस. आणि तसंही जानकी मला तुझी ही गोष्ट पटतच नाही. सारंगचं भूत मी स्वतः बघितलं. तेवढ्यात मात्र लगेच मोठ्यानी सुमित्रा बोलते, ऐश्वर्या उगाच काहीही बोलू नकोस, का माझ्या मुलाला बर्बाद केलंसच आणि आता मात्र पुन्हा एकदा माझ्या मुलाबद्दल नाही नाही ते बोलतेस. अगं सारंगचं भूत आलंय तर कुठे आहे सारंगचं भूत, दाखव मला. तेव्हा लगेच मोठ्यानी ऐश्वर्या बोलते, आई असं काय करताय, मी का खोटं बोलेन? तेवढ्यात मात्र सारंग बेडरूमच्या बाहेर आलेला असतो. सारंगचा चेहरा खूपच भयानक दिसत असतो. तो चेहरा बघताना ऐश्वर्या खूपच घाबरते. तो सारंग मोठ्याने ओरडतो, ऐश्वर्या ऐश्वर्या तुम्हाला मी माझ्यासोबत न्यायला आलोय. ऐश्वर्या तुम्ही माझ्यासोबत याल ना? ऐश्वर्या तुमचा हा सारंग तुमच्याशिवाय जगू शकत नाही. सुमित्रा आणि जानकीला हसायला येत असतं. त्यावेळेला लगेच ऐश्वर्या सुमित्राला म्हणते, आई आई बघा ना, सारंग आलेत, आई दिसतंय ना तुम्हाला सारंगचं भूत? त्यावेळेला सारंग ऐश्वर्याच्या जवळ येत असतो. तो म्हणत असतो, ऐश्वर्या चला चला माझ्यासोबत, ऐश्वर्या चला, आपल्याला जायचं आहे. ऐश्वर्या मी तुमच्याशिवाय नाही राहू शकत, माझं तुमच्यावरती प्रेम आहे. ऐश्वर्याच्या पुढे तो हात करत असतो. तेवढी ऐश्वर्या मागे मागे येत असते आणि म्हणत असते, सारंग मला नाही यायचं तुमच्यासोबत, मला नाही मरायचं आहे, मला जगायचं आहे सारंग, तुम्ही जा ना. आई तुम्ही असं काय करताय, तुम्हाला दिसत नाहीत का सारंग आलेत? देवा लगेच सुमित्रा बोलते, काय चाललंय ऐश्वर्या तुझं, कुठे आहे सारंग, दाखव बघू. अगं आम्हाला कुठेच दिसत नाही. तेव्हा लगेच ऐश्वर्या बोलते, आई काय करताय तुम्ही, अहो समोर सारंग बोलतायत, हे बघा हे बघा सारंग. तेव्हा लगेच सुमित्रा बोलते, अगं कुठे आहे सारंग, मला तर दिसतच नाहीये. तेव्हा लगेच मोठ्याने ऐश्वर्या बोलते, आई प्लीज ही नाटकं बंद करा, आई तुमच्या समोर सारंग आहे. तेव्हा लगेच सुमित्रा बोलते, एक मिनिट.
नानासाहेब तुम्हाला तरी दिसतोय का? म्हणजे तुम्हीच सांगा, तुम्हाला जर का दिसत असेल तर. तेव्हा लगेच नाना, ऋषिकेश, सौमित्र, अवंतिका सगळेजण बोलतात नाही. त्यावेळेला लगेच ऐश्वर्या आजीजवळ जाते आणि आजीला बोलते, आजी आजी तुम्ही तरी खरं खरं सांगाल ना, सारंग आहेत की नाही समोर? आजी तुम्हाला तरी दिसतायत ना सारंग? तेव्हा लगेच आजी बोलते, ऐश्वर्या अगं काय बोलतेस तू, कुठे आहे सारंग? मला तर सारंग दिसतच नाहीये, उगाच काहीही बोलू नकोस. तेव्हा लगेच ऐश्वर्या म्हणते, सारंग इथे आहे, तुम्ही सगळेजण मुद्दाम करताय. तेव्हा लगेच जानकी बोलते, ऐश्वर्या अगं तुला भास होतोय ऐश्वर्या, ऐश्वर्या कळतंय का तू बावळटसारखं वागतेस, ऐश्वर्या स्वतःला सावर. तेव्हा मात्र ऐश्वर्या मोठ्याने ओरडते, नाही सारंग माझ्या समोरच उभे आहे. तेव्हा मात्र जानकी स्वतःशीच बोलत असते, ऐश्वर्या तू जशी आमची अवस्था केलीस तशीच तुझी अवस्था होणार. ऐश्वर्या तुला माहिती नाही ही जानकी काय काय करू शकते ती. रणदिवे कुटुंब उद्ध्वस्त करणं एवढं सोपं नाही, कारण रणदिव्यांच्या मुलांवरती आईंचे संस्कार आहेत आणि ते संस्कार मुलं कधीच विसरणार नाहीत. सारंग भाऊजी एक नंबर नाटक करताय तुम्ही, एक नंबर मानलं पाहिजे तुम्हाला. तेवढ्यात मात्र सारंग पुन्हा एकदा बोलतो, ऐश्वर्या ऐश्वर्या चला, मी नाही राहू शकत तुमच्याशिवाय, ऐश्वर्या चला माझ्यासोबत, ऐश्वर्या जर का तुम्ही आला नाहीत तर मी काय करू, ऐश्वर्या चला ना माझ्यासोबत, मला मला तुम्ही पाहिजेत ऐश्वर्या. हे ऐकताच ऐश्वर्या कानावर हात धरते आणि मोठ्याने ओरडते, नाही. तेवढ्यात मात्र तिथून सारंग पशार झालेला असतो. त्यावेळेला लगेच सुमित्रा मोठ्याने ओरडते, अगं ऐश्वर्या काय झालं, काय झालं, डोळे उघड, काय झालं? तेव्हा ऐश्वर्या कानावरचा हात काढते आणि डोळे उघडते. तेव्हा मात्र ऐश्वर्या मोठ्याने बोलते, कुठे आहे, कुठे आहेत सारंग, इथेच तर होते. तेव्हा लगेच सुमित्रा बोलते, काय चाललंय काय ऐश्वर्या तुझं? ऐश्वर्या अगं असं का वागतेस, सारंग नाहीये तिथे, तरी सुद्धा तू मूर्खपणा करतेस ऐश्वर्या, अगं काय झालंय काय, तुला काही वेड लागलाय का? तेव्हा लगेच ऐश्वर्या बोलते, आई प्लीज असं नका बोलू, आई तुम्हाला असं बोलून काय मिळतंय, आई प्लीज हे सर्व थांबवा. तेव्हा लगेच सुमित्रा बोलते, ऐश्वर्या अगं तुझं काय चाललंय, अगं तुझा नवरा तुझ्यापासून लांब गेलाय म्हणून तुला असे झटके येत आहेत का, अगं नको असं करूस. तेव्हा मात्र ऐश्वर्या बोलते, आई आई असं बोलू नका हो, मला काही झटके वगैरे येत नाही, मला सारंग दिसतायत डोळ्यासमोर, आई उगाचच तुम्ही माझ्यावरती कसलेही आरोप करताय. जानकी हे सर्व काय चालू आहे? तेव्हा जानकी बोलते, मला काय माहिती, अगं सारंग भाऊजींचं तुझ्यावरती प्रेम आहे म्हणून कदाचित सारंग भाऊजी तुला त्यांच्याजवळ न्यायला आली असतील, आणि सारंग भाऊजींचं तुझ्यावरती किती प्रेम आहे माहिती आहे ना तुला, ते तुझ्यासाठी काहीही करायला तयार होतात ऐश्वर्या, मग तू असा विचार का करतेस? तेव्हा मात्र ऐश्वर्या मोठ्याने बोलते, पुरे झालं, आता हा विषय इथल्या इथे थांबलेला बरा, कारण मला हा विषय आता ताणायचा नाही. तेव्हा मात्र मोठ्याने सौमित्र बोलतो, जाऊ देत ना, आपण कशाला हिच्या पाठीपाठी करतोय, तशी ही बाई कशी आहे माहितीच आहे आपल्याला, उगाचच आपली झोप खराब केली या बाईने, चल अवंतिका आपण झोपायला जाऊया. आणि सगळेजण तिथून झोपायला जात असतात. पण ऐश्वर्या मात्र खूपच घाबरलेली असते. त्यावेळेला लगेच सुमित्रा हळूच बोलते, ऐश्वर्या जाऊ न ग आम्ही झोपायला. तेव्हा लगेच ऐश्वर्या घाबरते आणि म्हणते, हो जा तुम्ही. आणि ऐश्वर्या हळूहळू बेडरूममध्ये जाते. बेडरूममध्ये गेल्यानंतर ती दरवाजा लावते आणि एका कोपऱ्यात बसून राहिलेली असते. तिला सारखा सारंगचा चेहरा दिसत असतो. ती खूपच घाबरलेली असते. ती स्वतःशीच म्हणत असते, जर का परत सारंग आले तर मी काय करू. तेवढ्यात तिला मोठ्याने आवाज येतो, ऐश्वर्या ऐश्वर्या चला मी तुम्हाला न्यायला आलोय. हे ऐकताच परत एकदा ऐश्वर्याची चांगलीच बोलती बंद झालेली असते आणि ऐश्वर्या दरवाजा उघडून डिरेक्टली हॉलमध्ये येते आणि हॉलमध्ये लाईट चालू ठेवून ती बसलेली असते. तेव्हा मात्र सुमित्रा, जानकी वरून हे सर्व बघत असतात आणि त्यांच्यासोबत सारंग सुद्धा असतो. त्यावेळेला लगेच सुमित्रा म्हणते, सारंग एक नंबर, हिला असंच घाबरवायचं आणि हिची बोलती बंद करायची सारंग, कारण या बाईमुळे आपली काय अवस्था झाली तुला तर माहितीच आहे. तेव्हा लगेच ऐश्वर्या मोठ्याने बोलते, काय करू मी, कसं जगू, हे सारंगचं भूत तर माझ्या डोक्यावरतीच बसलंय, आता काय करावं तेच कळत नाही, मला तर समजतच नाही, पण मी शांत नाही बसणार, मला सारंगशी बोलायचंय, मी त्यांना समजवण्याचा प्रयत्न करेन. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर सुमित्रा, जानकी आणि रणदिवे कुटुंबाचा सारंगला भूत बनवून ऐश्वर्याकडून सत्य वधून घेण्याचा प्लॅन यशस्वी होईल का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.